नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला वाटते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. आपण पहिल्यापासूनच काही इच्छा ठरवलेल्या असतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करत असतो, परंतु काही अडचणींमुळे त्या गोष्टी पूर्ण होत नाही. त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी बाधा येतात आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी एक गोष्ट नक्कीच करायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कामात अडचणी येणार नाहीत. आपल्याला गुरुवारी स्वामींची भक्ती करायची आहे. स्वामी समर्थांची भक्ती करून मन प्रसन्न राहते. स्वामी समर्थांचा जप करून आपल्या जीवनातील समस्या सुटतात. स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गुरुवारी हा उपाय केला तर तुम्ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. स्वामींची सेवा विना अपेक्षा केली, निस्वार्थपणे केली तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. स्वामींच्या सेवेचा दिवस म्हणजे गुरुवार. स्वामींचा आवडता दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवारी केली जाणारी कामे आणि सेवा यावर स्वामींचा आशीर्वाद नेहमीच राहतो. या उपायाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून स्वच्छ मनाने पूर्ण श्रद्धेने स्वामींचे नामस्मरण हा उपाय करून बघा. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण सर्वजण मागचे प्रारब्ध घेऊन येतो. या जन्मात आपल्याला जे चांगले वाईट फळ मिळते ते या प्रारब्धामुळेच. आपल्याला वाटते मी किती चांगला आहे, मी किती चांगलं वागतो, मी किती चांगलं करतो, तरीही माझे असे का झाले? तर हे सर्व आपल्या प्रारब्धाचे भोग असतात. नामस्मरणाने या प्रारब्धाची तीव्रता आपण कमी करू शकतो. म्हणजेच बघा, आपल्याला ज्या ठिकाणी लाखाचं नुकसान होणार असेल त्या ठिकाणी आपलं दहा हजाराचं नुकसान होतं. ज्या ठिकाणी आपला हात जाणार असतो त्या ठिकाणी फक्त आपली करंगळी जाते. तर बघा, तुम्हीही सकाळी उठल्यावर अंघोळीनंतर तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्हाला जपमाळ घेऊन मन एकाग्र करून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो स्वामी समर्थाय नमः, ओम नमो स्वामी समर्थाय नमः.
या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हा मंत्र, हा अध्याय तुम्हाला मिळून जाईल. यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र आपल्या सर्वांना माहिती असेलच. हा तारक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. या तीन गोष्टी तुम्ही पूर्ण श्रद्धेने भक्तीने केल्यास नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केल्याने स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. या तीन गोष्टी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी निस्वार्थपणे, श-, पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने करायचा आहे. बघा, तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. तुमचे प्रारब्ध, तुमचे कर्म हे संपणार नाही, परंतु याचे भोग, याची तीव्रता ही नक्कीच कमी होईल. जशी जशी तुमची सेवा वाढत जाईल तसे तसे तुमचे हे प्रारब्ध कमी होत जाईल. हे प्रारब्धाची तीव्रता ही कमी होत जाईल. जशी जशी तुमची सेवा जास्त पटीने वाढेल तसे तसे तुम्हाला चांगल्या गोष्टींचे अनुभव येतील आणि तुमच्या इच्छा ह्या पूर्ण व्हायला चालू होतील. तर तुम्हाला फक्त गुरुवारी ह्या गोष्टी ह्या नक्की करायच्या आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.